हाय, हॅलो, नमस्कार. पुण्यातील स्वारगेट प्रकरण हे आपल्या सर्वांच्या कानानिशी आहेच आहे. गेले 4-5 दिवस झालं, 25 फेब्रुवारीपासनं हे प्रकरण कंटिन्यू टीव्हीमध्ये, बातम्यामध्ये सगळीकडेच झळकत आहे. थोडक्यात म्हणजे काय, तर एक तरुणी होती जी सकाळी 5:30 5:45च्या दरम्यान स्वारगेट बस स्टेशनला आली होती. तिला फलटणला जायचं होतं आणि एक इसम जो आरोपी आहे त्यानं तिला विचारलं, ताई कुठे जाणार आहेस? तिनं सांगितलं इकडे इकडे फलटणला जायचं आहे. त्यानंतर त्यांनी सांगितलं की इथे नाही, तिकडे बस लागते, चल मी तुला सोडतो. आणि तिची दिशाभूल करून तिला त्याने एका बंद पडलेल्या बसमध्ये नेलं आणि त्यानंतर तिच्यावर वाईट कृत्य केलं. आणि नंतर तो आरोपी बसमधून खाली उतरला आणि चालायला लागला. त्यानंतर तरुणी 1-2 मिनिटांनी उतरली आणि तीही कुणाला काही न सांगता आरडाओरडा करता ती गेली. तिने तिच्या मित्राला फोन केला. मित्र म्हणला तू पोलीसमध्ये कंप्लेंट कर. आणि त्यानंतर ती पुन्हा हडपसरपर्यंत गेलेली होती, उतरली, पुन्हा स्वारगेटला आली आणि त्यानंतर 9-9:30च्या दरम्यान तिनं पोलीसमध्ये कंप्लेंट केली. तर हा थोडक्यात हे प्रकरण आहे. परंतु ह्या प्रकरणाच्या सुद्धा दोन बाजू आहेत, कारण ज्यावेळेस नवीन प्रथमदर्शी जेव्हा हे प्रकरण पुढं आलं त्यावेळेस ते काहीतरी वेगळं दिसत होतं आणि जसा जसा तपास होत आहे, जसा जसा तपास पुढे जात आहे, तो आरोपी पकडला. तब्बल 70 तासांनंतर आरोपी त्याच्याच गुनाट या गावामधून आपल्याला भेटला आणि जसा तपास पुढे जात आहे तसं तसं अनेक गोष्टी कळत आहेत. तर आता फक्त ही केस बाजूला ठेवून जर ह्या दोन्ही बाजूंचा जर विचार केला तर खरं म्हणजे की मुलीची चूक आहे, मुलाची चूक आहे, तिच्यावर खरंच रेप झालेला आहे का, आणि झाला तर खरंच तो खूपच निंदनीय आहे. परंतु हे प्रकरण बाजूला ठेवून इथं मला हे नाही म्हणायचं आहे की मुलगा चुकीचा आहे, मुलगी चुकीची आहे, पण जर अशा केसेस झाल्या तर त्यामध्ये कसं आहे की आजकाल <clears throat> तिच्यावर जर त्यानं रेप केलेला असेल तर त्याला कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे, याच्याशी मी सुद्धा सहमत आहे. परंतु जर दुसऱ्या बाजूने विचार केला, जसं की आपल्याला ज्या तिथल्या PI वगैरे होत्या त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलेलं पण आहे की तो अगोदर उतरला, तो व्यक्ती अगोदर उतरला, त्यानंतर 2 मिनिटांनं ती उतरली, त्यानंतर ती गेली आणि त्यानंतरसुद्धा जवळजवळ थोडा वेळ तो आरोपी स्टेशनवर होता आणि नंतर त्यानं गुन्हाट गाडी पकडून तो त्याच्या गावाला आला. आता त्या मुलींनी त्या ठिकाणी आगार व्यवस्थापकाकडे गेली असती किंवा आरडाओरडा केला असता तर कदाचित तो जो माणूस आहे तो तिथल्या तिथं पकडण्यात आला असता आणि ती जी काही केस आहे ती तिथल्या तिथं आपल्याला प्रथमदर्शी समजली असती. आता ती केस खूप गुंतागुंतीची झाली आहे. ऑब्व्हियसली जे वकील आहेत आरोपीचे ते त्याला वाचवण्यासाठी युक्तिवाद तर करणारच आहेत. तर आता सर्वप्रथम मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून काही चुका हायलाईट करायच्यात की ज्या मुलींकडून होतात. आपण ज्या वेळेस प्रवास करतो मुली, त्यावेळेस एकतर जर शक्य नसेल तर शक्य असेल आपल्याला तर पहिलं तर प्रवास हा रात्रीचा टाळलाच पाहिजे. आता याच्यावर पण भरपूर कमेंट येतील की मग आता मुली मुलांशी कमी आहेत का, किंवा त्यांना कामं असतात, इकडं जाणं असतं, तिकडं जाणं असतं, परंतु रात्रीचा प्रवास टाळणं हे खूपच योग्य आहे आत्ताचं जे वारं फिरलेलं आहे जगाचं. त्यानंतर जेव्हा आपण एकटा प्रवास करतोय, स्वारगेट म्हणा, शिवाजीनगर म्हणा, इतर कुठल्याही, तर त्या बाईनं स्त्रीनं खूप काळजी घेतली पाहिजे. एखादा कोणी अनोळखी व्यक्ती आला तर लगेच त्याला सगळ्या गोष्टी खऱ्या सांगून न टाकता एकदम भान ठेवून, परिस्थितीचं भान ठेवून आपण कुणाशी किती बोलावं, आपली किती वैयक्तिक माहिती त्या व्यक्तीला दिली पाहिजे, याचं भान प्रत्येक स्त्रीनं ठेवलं पाहिजे. त्यानंतर आपल्याला थोडीशी जरी आता ह्याच्यामध्ये काय झालं की ज्यावेळेस तो तिला घेऊन जात होता तेव्हा तिला ती बस अंधारात दिसली. त्यानंतर त्या बसला सोलापूर पाटी होती. कितीही अंधार असला आणि कितीही काही असला, ती शिकलेली मुलगी होती, तिला म्हणजे आपल्याला एवढं कळलं पाहिजे की आपण कुठं जातोय, कुणाच्या मागं जातोय, तिथं अंधार आहे. आणि एक आपलं लॉजिक असतं किंवा आपला एक सेन्स ऑफ ह्युमर असतो की या ठिकाणी इतक्या गर्दीच्या ठिकाणी बस लागूच शकत नाही, आपली बस नेहमी इकडे लागते. तर असं नाही का प्रसंगावधान आपल्याला पाहिजे की आपण आपला जो सेन्स ऑफ ह्युमर आहे तो नेहमी ॲक्टिव्ह पाहिजे. कारण की फक्त तिथेच नाही तर प्रत्येक ठिकाणी, शाळेत म्हणा, कॉलेजमध्ये म्हणा, रस्त्यावर म्हणा, कुठेही म्हणा, मुलींनी एकदम अलर्ट राहणं आजच्या युगामध्ये फार फार गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट अशी म्हणजे कुठंही गेलं तर आपल्याला हेल्पलाईन नंबर असतात. त्याच्यानंतर आजकाल पोलीस स्टेशन जवळ झालेले आहे. कुठेही कॉलेजमध्ये गेलं तरी कॉलेज व्यवस्थापक असतं, बस स्टेशनला गेलं तर बस व्यवस्थापक असतं, कुठंही गेलं तरी त्यांचं त्यांचं एक व्यवस्थापक असतं. आपल्याला काही क्वेरी असेल, आपल्याला काही अडचण असेल तर आपण त्या ठिकाणी गेलं पाहिजे. अशा अनोळखी व्यक्तींशी बोलणं टाळलं तर मला नक्कीच वाटतं की आपल्यावर कुठलाच आहे ना प्रसंग ओढवणार नाही. आणि आपलं जे प्रसंगावधान असतं, आपला जो काय म्हणतात ना मेंदू असतो, तो ॲक्टिव्ह असणं फार गरजेचं आहे. आता राहिला विषय आरोपी म्हणून जो व्यक्ती आहे तर त्याच्यावर याच्या आधीही 7-8 गुन्हे आहेत आणि त्याच्यातले जे 5 गुन्हे आहेत ते महिलांशी संबंधितच आहेत. त्याच्यामुळे त्याला 12 दिवसाची कस्टडीसुद्धा, पोलीस कस्टडीसुद्धा न्यायालयाने सुनावलेली आहे. आणि त्याचा जो अप्रोच आहे महिलांकडे पाहण्याचा तो चुकीचा आहे असं याच्यातून समजतं. तर आता आरोपीला जर थोडक्यात बाजूला ठेवलं तर तो आरोपी काय म्हणत आहे की आमच्या ज्या काही गोष्टी झाल्या त्या सहसंमतीने झाल्यात आणि त्या व्यक्तीने, त्या स्त्रीने, त्या मुलीने माझ्याकडून पैसे घेतलेले आहे. आता ह्या पॉईंटचा जर विचार केला तर आता आरोपीचे वकील जे आहेत त्यांचं कामच असतं की आरोपीला वाचवण्याचं, युक्तिवाद करण्याचं. परंतु जर हा पॉईंट जर तिथं विचार केला, कारण की महिला आहे म्हणून फक्त ती कधीच चुकीची असू शकत नाही आणि पुरुष आहे म्हणून तो नेहमीच चुकीचा असतो, हे सुद्धा चुकीचं आहे. आजकाल अनेक, मी स्वतः एक महिला आहे आणि मी स्वतः व्हिडिओ बनवत आहे, परंतु तरीसुद्धा आजकाल अनेक अशा महिला आहेत की ज्या जे कायदे आहेत, लॉज आहेत, ॲट्रॉसिटी कायदे आहेत, वेगवेगळे कायदे आहेत, त्याचा खूप गैरफायदा करताना दिसत आहेत. त्यांना काही काही महिलांना पैसे शॉर्टकटनी कमवायचे असतात, त्यासाठी बऱ्याच वेळा त्या असं पुरुषांवरती आरोप टाकतात आणि पुरुषांचं जीवन जे आहे ते बरबाद होतं पुढचं. तर आता थोडक्यात आता हे मला म्हणजे ह्या केसशी रिलेटेड ॲक्च्युली हा व्हिडिओच नाही आहे, फक्त ह्या केसचा संदर्भ घेऊन मी दोन पॉसिबिलिटीज सांगितलेले आहेत तिथं, मुलांच्याही आणि मुलींच्याही. आता हा व्यक्ती काय म्हणतोय की <clears throat> आमचं जे काही झालं ते सहसंमतीने झालं, जर आमची संमती नसती तर त्या मुलीने आरडाओरडा केला असता, नंतर बाहेर उतरल्यानंतरसुद्धा तिनं कुणाला सांगितलं असतं. आणि आपण जर CCTV footage बारकाईने पाहिले तर ती मुलगी एकदम म्हणजे अशी शांततेत आली आहे आणि पुढं गेली आहे. आता कधीकधी काही मुलांवर असे आरोप होतात आणि त्यांना फसवलं जातं आणि आपल्यासारख्याला प्रत्येकाला वाटतं की खरंच हा आरोपी आहे, त्याने एका स्त्रीवरती वाईट कृत्य केलेलं आहे आणि याला कठोरातली कठोर कारवाई झाली पाहिजे. परंतु प्रत्येक वेळेस बरेचसे असे लोक आहेत की जे खरंच ह्या गोष्टी करतात आणि त्यांना शिक्षाही भेटलीच पाहिजे. परंतु असेसुद्धा काही व्यक्ती असतात की ज्यांनी ह्या गोष्टींना केलेल्या नसतात, परंतु त्यांच्यावर आरोप झालेले असतात. आणि त्यासाठी आता जसं की राज्य महिला आयोग आहे, तसं बरेचसे आता कमेंट सेक्शन जर तुम्ही पाहिले किंवा एखाद्या पोस्टखाली तुम्ही कमेंट पाहिल्या तर तुम्हाला दिसेल की पुरुष जातीसुद्धा खूप एक पुरुष आयोग, राज्य पुरुष आयोगाची मागणी करत आहे की ज्या ठिकाणी त्यांना त्यांच्या ज्या भावना आहेत त्या व्यक्त करता याव्यात. आता अतुल सुभाष केस आत्ताचमध्ये रिसेंटली झाली होती, तर तो सुद्धा व्यक्ती इतका जीवाला त्याच्या बायकोच्या त्रासाला कंटाळून त्यानं जीव दिलेला होता. तर त्यामुळे अशासुद्धा केसेस आहे ज्या ठिकाणी पुरुष हे अत्याचारी होत असतात. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे की ही जी घटना आहे ती स्वारगेट बस स्टेशनला झाली आहे, जिथे भरपूर प्रमाणात CCTV कॅमेरे आहेत. रोजचे 100 ते 150 पोलीस त्यांची ड्युटीवर असतात, त्यातले काही सुट्टीवर असतात, त्यानंतर काही कुठं मंत्र्यांच्या वगैरे काही किंवा कार्यक्रम असेल तर तिकडे जातात. म्हणजे हार्डली 30-35 पोलीस तिथं तैनात असतातच. तरीसुद्धा म्हणजे ऑलरेडी तिथे एवढे सुरक्षा कर्मचारी आहेत, अनेक सुरक्षा व्यवस्थापन आहे. त्यानंतर तिथे CCTV जे फुटेज असतं किंवा कॅमेरे असतात त्याचं कंटिन्यू मॉनिटरिंग तिथं होत असतं. तर मग आता तरीसुद्धा हा प्रकार तिथं कसा घडला, तर याला कुठं ना कुठं स्वारगेटचं जे बस स्थानकाचं व्यवस्थापन आहे ते सुद्धा कुठेतरी थोडंफार जबाबदार आहे. कारण ज्या अशा स्क्रॅप बसेस असतात, आता हा प्रकार जो झाला आहे तो जुनी बस होती ती म्हणजे स्टेशनच्या तिथे लावलेली होती. तर ह्या ज्या स्क्रॅप बसेस असतात तर ह्या तिथं न लावता किंवा मग तिथं त्या स्क्रॅप बसेसला जाण्यासाठी सुद्धा तिथं काहीतरी सुरक्षा कर्मचारी पाहिजे, जेणेकरून तिकडे कोणी जाणार नाही. कारण माध्यमांमध्ये ज्या बातम्या आल्या आहेत त्याच्यावरून हे कळतं की ज्या अशा स्क्रॅप बसेस आहेत त्याच्यामध्ये अंतर्वस्त्र, वेगवेगळे प्रोटेक्शनचे पाकिटं सापडलेले आहेत आणि त्यामुळे इथेसुद्धा खूप अवैध असे गोष्टी ह्या बसेसमध्ये चाललेल्या आहे हे आपल्याला इथं निदर्शनास येतं. त्यामुळे व्यवस्थापकांनीसुद्धा याच्यामध्ये लक्ष घालून ह्या ज्या स्क्रॅप बसेस आहे त्यांचं एक वेगळीकडे त्यांचं उभा राहण्याची सोय केली पाहिजे आणि तिथं एक दोन सुरक्षा कर्मचारी ठेवले पाहिजेत की जिथे सामान्य माणूस किंवा दुसरे कोणी व्यवस्थापनातील माणसं तिथं गेले नाही पाहिजे आणि असे कृत्य तिथं होताना आढळले पाहिजे. पहिली गोष्ट तर आहे ना, इतकं जगाचं वारं फिरलेलं आहे ना, प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यामध्ये एक इतकं म्हणजे वाईट कृत्य करण्याची मनोवृत्ती प्रत्येकाची आजकाल झालेली आहे. सत्कर्म राहिलं नाही असंच आपल्याला म्हणता येईल. आणि त्या मुलगी जर खरंच पीडित असेल, आज ज्या कोणी त्यांच्या म्हणजे जी केस इन्व्हेस्टिगेट करत आहेत त्यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलं आहे की त्या मुलीचं मेडिकल झालेलं आहे, ती मुलगी आता व्यवस्थित आहे, ती म्हणजे व्यवस्थित आहे, चांगली आहे. तर तिच्यावर जर काही खरंच वाईट कृत्य झालेलं असेल तर तिला न्याय हा निश्चितच मिळावा. आणि दुसरी गोष्ट, जर हे त्या दोघांच्या सहमतीने असेल तर ह्या व्यक्तीलासुद्धा म्हणजे त्याच्या पद्धतीनं जे न्यायदेवता आहे आपली ती सगळ्या दोन्ही बाजूंचा विचार करून याचा व्यवस्थित न्याय देईल अशी आशाच आहे. परंतु आता तुम्हाला ह्या व्हिडिओवरती किंवा म्हणजे ह्या प्रकरणावरती काय वाटतं, तुमची प्रतिक्रिया खाली नक्की कमेंट सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला देखील सबस्क्राईब करा. आणि हो, तुमची प्रतिक्रिया नोंदवायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय.